श्रीराम जय श्रीराम जय जय श्रीराम जय श्रीराम.
लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा अंतिम टप्पा आता येत आहे. अ, अवघ्या तीन दिवसावर मतदान येऊन थांबलेलं आहे. अ, सध्या आपण प्रभाग क्रमांक सतरा मध्ये आहोत. या प्रभागाची काय परिस्थिती आहे? या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत ते आपला प्रचार करत आहेत. अ, अतिशय अ, चुरशीची लढत या अ, लातूर या ठिकाणी होत असताना दिसून येत आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्यासोबत अनंत गायकवाड उर्फ अंटू गायकवाड आहेत, आपण त्यांना बोलणार आहोत. नमस्कार मॅम. काय सांगाल, काय परिस्थिती आहे प्रभागाची सध्या?
आमच्या प्रभागात ज्यावेळेस आम्ही मतदारांकडे जातो त्यावेळेस एवढा प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद येतो की आम्हाला वाटतं आम्ही ज्या वेळेस आमचा कार्यकाळ संपला, आम्ही तर स्वीकृत सदस्य होतो सोबत आमच्या नगरसेवक, तरी पण आम्ही कोविड काळ असेल किंवा प्रशासनाचा काळ असेल, ह्या काळामध्ये आमच्यासोबत आमच्या प्रभागातील जी जनतेसोबत जुळलेली नाळ होती त्यामध्ये आम्ही अखंड कधीही खंड टाकला नाही.
बर.
अविरत आमच्या प्रभागाची व आमच्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न केलं. त्यामुळं प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतर आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद घेऊन कोण साखर खाऊ घालते, कोण ओवाळते, कोण हार घालते, ते वातावरण बघून आम्ही एवढे भावूक झालेलो आहेत की ह्या लोकांची आम्ही ऋण तर फेडू शकत नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्या लातूर शहर महानगरपालिकेतील सगळ्यात चांगला, स्वच्छ आणि सगळ्या सोयीयुक्त प्रभाग करण्यासाठी, प्रभाग क्रमांक सतरा करण्यासाठी आम्ही तिन्ही नगरसेवक संगीताताई मिरचे असतील, शोभाताई पाटील असतील, आम्ही आमच्या ह्या त्यांनी जे आम्हाला आज बोलवून घराघरामध्ये जे मान सन्मान दिलाय त्याची परतफेड करण्यासाठी किंवा ते अविस्मरणीय आमच्या आठवणी मनात ठेवण्यासाठी आमच्या प्रभागातील प्रत्येक नागरिकांचं त्यांच्या वैयक्तिक घरापासून ते त्यांच्या पार दरवाजातील रस्ता, गटार, नाली, प्रभागातील सुशोभीकरण असेल, ग्रीन बेल्टला कंपाऊंड मारणं असेल, सब मंदिरासमोरील सभामंडप असेल किंवा आमच्या एरियामधील जिथं गुन्हेगारी किंवा सेन्सिटिव्हचं प्रमाण आहे किंवा महिलांची असुरक्षितता वाटते त्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवणं असेल, आपल्या लातूर शहर महानगरपालिकेमध्ये आपल्या प्रभागात जे अंडरग्राऊंड ड्रेनेजमध्ये रस्ते खराब झालेले आहेत, प्रथमतः त्या सगळ्यात आधी आम्ही रस्ते दुरुस्त करून नाविन्यपूर्ण रस्ते बनवून आमच्या प्रभागातील नागरिकांच्या छोटी मोठी सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू, एवढी गवाही मी तुमच्यासमोर सगळ्यांना देतो.
आपल्या प्रभागातील अ, मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा जो विषय केला होता, नेमकं काय घटना होती?
तिथं विकासक आणि लेआउटचा तो रोड अडवण होता, त्यावेळेस काही प्रशासनाने आणि ह्यांचं हे झालं होतं, तेथील प्रभाग क्रमांक सतरा मधील तुळजाभवानी नगरीतील नागरिकांनी त्यावर मतदानावर बहिष्कार टाकलेला होता. परंतु आमचे आदरणीय नेते, आमचे मार्गदर्शक संभाजीभैया पाटील असतील किंवा औशाचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार साहेब असतील, या दोघांनी तिथं स्पॉट व्हिजिट करून तिथली परिस्थिती पाहून त्यांना लक्षात आलं आणि त्या लोकांना त्यांनी आश्वासित केलं की आम्ही याच्यातून मार्ग काढून प्रशासनाला सोबत धरून तुम्हाला इथून रस्ता मोकळा करून देऊ, ही विनंती केलेली आहे.
बरं, मग आता काय म्हणतायत मतदार?
आता मतदार आहेत, सोबत आहेत, आमच्या पूर्ण ताकदीने सोबत आहेत, आमच्यापेक्षा एक पाऊल पुढे चलून ते काम करत आहेत.
सोबत आहे. बरं, अ, मागील काळामध्ये अडीच वर्ष भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, काँग्रेसचं अडीच वर्ष सरकार होतं. मग ही कामं आता जी आपण सांगितलं ती कामं आपल्या प्रभागात करायची आहेत, त्यावेळेस याला न्याय देऊ शकलं नाही?
नाही नाही न्याय तर भरपूर प्रमाणात दिलेला आहे, परंतु आपला जो प्रभाग आहे ना, लातूर शहराचा आउटस्कट भाग आहे. तुम्ही दर सात आठ महिन्याला बघा, नवीन दहावीस दहावीस घर तयार झालेले आहेत. आता इथं बघा, हे घर आता तयार झाले. म्हणजे ह्या हा जो प्रभाग आहे, ह्या प्रभागात अखंड विकास करतच राहावा लागणार, अविरत विकास करत राहणार. त्यामुळं आपल्या पाठीमागं आपल्या प्रभागाचे ज्यांचं घर आपल्या प्रभागात आहे असे महाराष्ट्राचे नेते संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब असतील किंवा आमदार अभिमन्यू पवार साहेब असतील किंवा आमच्या भारतीय
अर्चना.
अर्चनाताई पाटील असतील, या सर्वांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सतरा मध्ये जास्तीत जास्त निधी आणून प्रभाग सतरा मध्ये काम पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे.
अ, ताई काय सांगाल, अ, विधानसभेमध्ये लाडकी बहीण ही जी योजना आहे, लाडक्या बहिणीने अ, मोठ्या प्रमाणात आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला दिलेला आहे, आता तीच परिस्थिती आहे?
आहे, सध्या तर आहे सध्या परिस्थिती. लाडकी बहीण दे देतील हे मला पूर्ण विश्वास आहे की प्रतिसाद देतील, कारण आता मी तर नवीन आहे, पण या या सर्वांच्या संपर्कामध्ये आले तर त्या संपर्कामधून मला जाणवलं की लाडक्या बहिणीने आपल्या या भारतीय जनता पार्टीकडून खूप सपोर्ट करायला लागले.
बरं. महिलांसाठी काय करण्याचा आपल्या डोक्यामध्ये प्लॅन आहे?
नवीन उद्योग, त्यांना काम रोजगार देणे, त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या पूर्ण दूर करण्याचा प्रयत्न करा करणार.
हम्म. हम्म. बरं, अ, सध्या प्रभागात कुठल्या अडचणी आहेत ज्या की येणाऱ्या काळात आपल्याला सोडवायच्या आहेत?
सध्या तर रस्त्याचे र रस्त्याचं काम, परत रोड हे सॉ सॉरी नालीचं काम आणि स्वच्छता हे याकडे तर पूर्ण लक्ष द्यावं लागेल.
हम्म. हम्म. बरं, अ, ताई काय सांगाल, अ, प्रभाग जो स्मार्ट प्रभाग बनवण्यासाठी आपल्या डोक्यात काही कल्पना आहे का?
प्रभाग क्रमांक सतरा हा आपल्या लातूर शहरात अठरा प्रभाग आहेत, तर त्यापैकी प्रभाग क्रमांक हा सतरा जास्तीत जास्त एक मॉडेल म्हणून सगळेजण लातूरचे पाहतील आमच्या प्रभागाला, अशा पद्धतीनं आमचं विजन आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामध्ये ग्रीन बेल्ट सुशोभीकरण आहे, महिला सशक्तीकरण आहे आणि बऱ्याच महिलांना लघु उद्योगातून आपण त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम नक्की करणार आहोत.
हम्म. बरं, अ, पंधरा तारखेला मतदान आहे, जनतेला काय आव्हान?
मी सर्व माझ्या प्रभाग क्रमांक सतरातील सुजान मतदार बंधू भगिनींना, माझ्या वडीलधारी मंडळींना व माझ्या मित्रपरिवारांना एवढीच विनंती करतो की आपण सकाळी उठावं, देवाचे नाव घ्यावं व प्रभाग क्रमांक सतरातील आम्हा तिन्ही उमेदवाराला प्रचंड मतरूपी आशीर्वाद देऊन सगळ्यांनी कमळासमोरील बटन दाबून प्रचंड मतरूपी आशीर्वाद देऊन आम्हा तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावं एवढी विनंती करतो.
अ, आपण पाहिले की प्रभाग कर- क्रमांक सतराचे हे तिन्ही उमेदवार होते. त्यांनी सांगितलेलं आहे की प्रभाग क्रमांक सतरा जो आहे एका विकासाच्या पटलावर नेऊन ठेवण्यासाठी मतदार बंधू भगिनींनी त्यांना मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे. रमेश शिंदे, News loknayak, Latur.